नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण आपल्या नेहमीप्रमाणे कापूस आणि सोयाबीनसह टोमॅटो, लसूण आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. सोयाबीन बाजारातील मंदी कायम आहे. आजही सोयाबीनला हमीभावापेक्षा 800 ते 1000 रुपये कमी भाव मिळतोय. सोयाबीनच्या बाजारात रोज 50 रुपयांपर्यंत चढउतार सुरू आहेत, तर बाजारातील आवक टिकून आहे. आजही देशातील बाजारात सोयाबीनला सरासरी 3800 ते 4100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनच्या भावांमध्ये चढउतार सुरूच आहेत. जागतिक उत्पादनात झालेल्या वाढीचा परिणाम सोयाबीनच्या भावावर दिसतोय. सोयाबीन बाजारातील दबाव कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात काय घडतंय. कापसाच्या बाजाराला आधार देणारी परिस्थिती देशामध्ये आहे. मात्र कापूस बाजारावर आवकेचा दबाव दिसतोय. बाजारातील आवक शिगेला पोहोचली असून रोजची आवक 2 लाख गाठींच्या दरम्यान आहे. याचा दबाव बाजारावर दिसून येतोय. आजही देशातील बाजारात कापसाला सरासरी 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. त्याचाही दबाव देशातील बाजारावर दिसून येतोय. कापसाच्या भावात काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया टोमॅटोला काय भाव मिळतोय. बाजारात सध्या टोमॅटोची आवक वाढते. वाढत्या टोमॅटोच्या आवकेचा भावावर काही प्रमाणावर दबाव येतोय. टोमॅटोच्या भावात झालेली घसरण आजही कायम होती. टोमॅटोचे भाव मागील 3 आठवड्यांमध्ये क्विंटल मागं 500 ते 800 रुपयांनी कमी झालेत. टोमॅटोला बाजारात सध्या 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. इतरही भाजीपाल्याचे भाव कमी झालेत, त्याचाही दबाव टोमॅटो बाजारावर दिसून येतोय. टोमॅटोची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासक आणि व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात इतर भाजीपाल्याचे भाव नरमलेले असताना लसणाच्या भावात मात्र तेजी कायम आहे. लसणाची आवक आजही कमीच होती. आवकेच्या तुलनेत मागणी जास्त असल्याने लसणाच्या भावातील तेजी कायम असल्याचं व्यापारी सांगतायत. लसणाला आज बाजारात प्रति क्विंटल 20,000 ते 25,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर किरकोळ बाजारात लसणाला 300 ते 400 रुपये किलोचा भाव मिळतोय. नवा माल बाजारात येण्याला आणखी उशीर आहे, तर सध्याची उपलब्धता देखील मर्यादित आहे. त्याचा आधार लसणाच्या भावाला मिळतोय. त्यामुळे लसणाचे भाव आणखी काही दिवस तेजीत राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात सध्या गव्हाचे भाव तेजीतच आहेत. बाजारात गव्हाचा पुरवठा कमी आहे. नवा माल बाजारात येण्याला किमान 3 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. तोपर्यंत उपलब्ध साठ्यावरच गरज भागवावी लागणार आहे. मात्र देशात सध्या गव्हाचा स्टॉक देखील कमी झाला आहे. याचा आधार गहू बाजाराला मिळतोय. गव्हाला आजही बाजारामध्ये 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. गव्हाचे भाव आणखी काही आठवडे तेजीत राहतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं shetmarketpodcast. shetmarketpodcastमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता shetmarketpodcastमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.